मानतो. कुठून सुरुवात करू काय समजत नाही. सर्वप्रथम देवाचे आभार आणि अमित आणि पूर्ण संपूर्ण टीम, पाटगावची जी टीम आहे, सर्वांचे खूप खूप आभार, कारण एवढं जबरदस्त आयोजन नियोजन त्यांनी एक यशस्वीरित्या पार पाडलं. हे खरंच देखणं म्हणजे बघण्यासारखं आहे. आपण सर्वजण गावावरून आले, येऊन इकडे आपण सेटल होऊन जॉब वगैरे करून, नोकरी करून आपण हे सर्व करतोय आणि एवढं सुंदर नियोजन खरंच बघण्यासारखं आहे. कारण हे असं नियोजन हे नारंगी खुर्द गावातले लोक करतात, कारण इथे ते स्वतः जबरदस्त आयोजन झालं. तसंच सेम टू सेम आयोजन झालं, त्याबद्दल खरंच आभार मानतो मी. जबरदस्त आयोजन केलं अमितने आणि टुर्नामेंट एवढी जबरदस्त झाली ना की सर्व सामने बघण्यासारखे झाले. म्हणजे आम्ही पण, मी माझ्या संघाचे आभार मानतो, कारण त्यांनी आज जो जबरदस्त खेळ करून दाखवला तो खरंच याच्या अगोदर कधी बघायला नाही मिळाला. माझ्याकडून स्वतःकडूनही 3-4 मॅचेस अशा गेल्या होत्या, मी खूप नाराज होतो, पण आज ठरवूनच आलो होतो, आज खूप काही जबरदस्त वेगळंच दिसणार आहे आणि देवाने साथ दिला. आजचा दिवस खरंच झुंजार क्रिकेटसाठी होता आणि खरं देवाचे पुन्हा एकदा आभार. आणि जी सेमीफायनलची मॅच झाली त्यामध्ये प्रसाद राणे हा माझा चुलत भाऊ खूप प्रेशरमध्ये होता, कारण 6 बॉल 9 म्हणजे या ग्राउंडला काहीच नाही आणि त्याने जो प्रकारे जो प्रेशर हँडल केला ना आणि विशालने जो फिल्डिंग सेटअप केला तो खतरनाक होता, कारण विशालने जे आयडिया दिला, कारण जो माइंड गेम होता तो माइंड गेममुळेच ती मॅच आम्ही जिंकलो आणि रितेशने कॅचेस पकडल्या त्या, त्यामुळे आम्ही या फायनलला खेळलो. फायनलला तर रितेश एक बोलतो ना एक ट्रम्प कार्डसारखा आम्हाला मिळाला आणि जबरदस्त खेळून गेला. त्याबद्दल रितेशचे आभार आणि सर्व संघाचे खूप खूप आभार मानतो, कारण आज जबरदस्त खेळ करून दाखवला. पुन्हा एकदा अमित आणि अमित हा एक पाटगाव गावाला एक मिळालेला हिरा आहे, कारण एवढं जबरदस्त आयोजन करताना त्याचा स्वभाव वागणं वगैरे जबरदस्त आहे आणि मला खास करून त्याचा स्वभाव खूप आवडतो आणि मी पण त्याची फ्रँकलीच बोलत असतो कधी पण. खरंच असंच त्याने आयोजन करावं आणि खूप प्रगती करावं, गावाचं नाव करावं, तालुक्याचं नाव करावं. खूप खूप आभार सर्वांचे. Thank you.